Audio Jungle. Audio Jungle. वैद्यकीय सेवेला अकरा वर्ष पूर्ण व खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा पहिला वर्धापन दिन या निमित्त आरोग्य शिबिराचे नियोजन व विविध कार्यक्रम करण्यात येणार आहेत. दिनांक एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या कोणत्याही ऑपरेशनच्या हॉस्पिटल बिलामध्ये पंचवीस टक्के सवलत देण्यात येणार व दुसऱ्या कोणत्याही आजारासाठी ॲडमिट पेशंटच्या हॉस्पिटल बिलामध्ये पंचवीस टक्के सवलत देण्यात येणार. खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. स्थळ खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, Kadlas road, Sangola. Doctor Paresh Khandagale, doctor Swati Khandagale. Mobile number सत्याहत्तर एक्केचाळीस ऐंशी एकोणऐंशी सत्तावन्न आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पन्नास एकसष्ट शहाण्णव.